दर्यापूर पोलीस स्टेशन येथे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक सुनील वानखडे यांच्या नेतृत्वात अट्टल चोरट्याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं नगद 1,70,000 रुपये जप्त करण्यात आले. अट्टल चोरट्याविरुद्ध अकोला जिल्ह्यात गुन्हे दाखल असल्याची माहिती उघडकीस आली आहे.
amravatigramin पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी ग्रामीण भागातील अनेक पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. यात दर्यापूर पोलीस निरीक्षक म्हणून नवीनच रुजू झालेले सुनील वानखडे यांनी पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर एका अट्टल चोरट्याला ताब्यात घेऊन 1,70,000 नगदी रक्कम जप्त करण्यात आली. 25 जुलैच्या रात्री दर्यापूर पोलीस गस्तीवर असताना दर्यापूर पोलीस बस स्थानक परिसरात एक संशयित इसम आढळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याच्यावर संशय व्यक्त करण्यात आला. यावर अकोट तालुक्यातील गौडीपुरा येथे राहणारा आरोपी अजय नागोराव वैद्य याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता आरोपीकडून 1,70,100 रुपये नगदी रक्कम जप्त करण्यात आली. आरोपी हा अटल चोरटा असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. अटल चोरटा अजय वैद्य याच्या विरोधात अकोट तालुक्यातील पोलीस स्टेशन येथे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येत आहे. ही कारवाई amravatigramin पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने दर्यापूर पोलीस निरीक्षक सुनील वानखडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल शुक्ला व पोलीस कर्मचारी प्रकाश निशाने, सुनील कांबळे, रवींद्र धानोरकर यांनी केली आहे.